साडी घातली आणि हेअरस्टाईल अजिबात करता येत नाही तर मैत्रिणींना स्पेशली व्हिडिओ हा तुमच्यासाठीच. आता बघू शकता वेगवेगळ्या सण समारंभ म्हणा, लग्न समारंभ आता लगेच स्टार्ट होतील आणि तुम्हाला छान अशा साडीवरती छान छान हेअरस्टाईल करायच्या असतील तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला छान अशा दोन तीन हेअरस्टाईल छान अशा तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्या तुम्ही साडी घातल्यावरती छान अशा उठून दिसणार आहेत. तर त्या तुम्ही तुम्हाला छान अशी साडी घातल्यावरती हेअरस्टाईल घालण्यासाठी छान अशी मदत होणार आहे. कळत नाही वेळ त्यावेळेस की घाईघाईमध्ये आपल्याला कोणती हेअरस्टाईल करावी काय नाही, तर हा स्पेशल व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. अगदी सिंपल आणि साध्या सोप्या अशा हेअरस्टाईल आहेत, अगदी कोणीही तुम्ही बांधू शकता. तर चला जास्त बडबड न करता आपण लगेच हेअरस्टाईलला सुरुवात करूयात.
तर इथे हेअरस्टाईल नंबर वन जी आहे ती आपण बघणार आहोत. ही हेअरस्टाईलसुद्धा अगदी साधी आणि सोपी आहे आणि लग्न सराई असो किंवा एखादा कार्यक्रम असो, छोटा मोठा कार्यक्रम, कोणताही कार्यक्रम जरी असला तरी ही हेअरस्टाईल जी आहे ती खरंच खूप सुंदर दिसते. तर इथं बघू शकता मी जे आहे ते मिडल पार्टिशन केलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिडल पार्टिशन, साईड पार्टिशन किंवा तुम्हाला पफ वगैरे बांधायचं असेल तो सुद्धा तुम्ही बांधू शकता. तर इथे बघू शकता थोडे जे आहेत ते फ्लिक्स मी थोडेसे काढून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने वर वरतून केस जे आहेत ते तीन पार्ट घेऊन छान अशी वेणी बांधत खाली आलेली आहे आणि थोडे थोडे समोरून केस घेतले घेऊन त्याच्यामध्येच ॲड केलेले आहेत. तर अशा पद्धतीने ही जी काही आपली हेअरस्टाईल आहे ती समोरची हेअरस्टाईल अगदी साधी आणि सोपी, अगदी एक मिनिटामध्ये झटपट होते अशी ही हेअरस्टाईल आहे आणि अगदी तुम्हाला सहज जमल जम जरी तुम्हाला कुठली हेअरस्टाईल करता येत नसेल, वाटत असेल की अरे मला ही हेअरस्टाईल करता येत नाही किंवा मला जमल का, असं काहीही नाही आहे. तुम्ही ट्राय करून बघा, अगदी साधी आणि सोपी हेअरस्टाईल आहे. तर अशा पद्धतीने थोडे थोडे केस घेऊन समोरचे केस असे पद्धतीने छान असे करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर हे जे राहिलेले केस आहेत ना त्या केसांची पूर्णपणे आपल्याला वेणी बांधून घ्यायची आहे. आणि शेवटला जे आहे ते बघू शकता अशा पद्धतीने एखादं ब्लॅक कलरचं जे रबर येतं ते लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपली जी वेणी आहे ती छान अशी सिक्युअर करून घ्यायची आहे. सेम आपल्याला इकडचं सुद्धा सेम तशीच पद्धत फॉलो करायची आहे. ही वेणी जी आहे किंवा ही हेअरस्टाईल जी आहे ना तुम्ही लग्न सराईमध्ये वगैरे बांधा. तुम्हाला जर ओपन हेअरस्टाईल करायची असेल ना तर खरंच खूप सुंदर आहे. आणि इथे आपण कुठल्याही ह्या हेअरस्टाईलमध्ये बन वगैरे बांधणार नाही. ही आपण जी हेअरस्टाईल आहे ती ओपन हेअरस्टाईल करणार आहोत. जर तुम कोणी मैत्रिणी माझ्या ज्या असतील त्यांना ओपन हेअरस्टाईल करायला आवडत असेल तर त्यांच्यासाठी स्पेशली ही जी हेअरस्टाईल आहे ती मी दाखवलेली आहे. तर तुम्ही ही हेअरस्टाईल जी आहे ती नक्कीच ट्राय करा आणि इतकी सुंदर आणि सोबर दिसते, जास्त आपल्याला वेळसुद्धा लागत नाही. दोन ते तीन मिनिटांमध्ये अगदी ही हेअरस्टाईल रेडी होते आणि दिसायला सुद्धा इतकी छान वाटते. तर बघू शकता सम सेम जे आहे ते इकडच्या पद्धतीचे इकडच्या साईडचे जे केस आहेत बघू शकता मी थोडे थोडे घेऊन छान अशी खाली वेणी बांधत आलेली आहे आणि सेम प्रोसेस केलेली आहे. राहिलेल्या केसांची आपल्याला पूर्णपणे वेणी बांधून घ्यायची आहे.
आणि आता बघा ह्या दोन्ही साईडचे जे केस आहेत ते अशा पद्धतीने पकडून घ्यायचे आहेत वर आणि जे आपले बा बाकीचे जे राहिलेले केस आहेत ना त्यांना छान असं कोंब करून व्यवस्थित स्ट्रेट करून घ्यायचे आहेत, जेणेकरून ती आपल्या ह्या वरच्या ह्याच्यामध्ये येणार नाहीत आणि छान असे व्यवस्थित होतील. तर अशा पद्धतीने हे जे आपले दोन्ही साईडच्या वेण्या होत्या त्या एकत्र घेऊन अशा त्यांचा जो आहे तो आपण बन कसा रेडी करतो गोल, तसं एकमेकाभोवती ते छान असं फिरवून बन बनवून घ्यायचा आहे त्याचा आणि त्याला छान असं युपिनने सेक्युअर करायचं आहे. आणि ते एक मी टिप सांगते, तुम्ही ह्या हेअरस्टाईलसाठी ना जर मोठ्या युपिन असतील तर त्या न यूज करता छोट्या युपिनसुद्धा येतात त्या इथे यूज करू शकता, कारण की आपल्याला डायरेक्टली ह्या केसांमध्ये घुसवायच्यात. मोठ्या युपिन केल्या तुम्ही म्हणजे डायरेक्टली टाकल्या तर त्या दिसू शकतात, तर छोट्या युपिन जे आहेत ते इझिली बसतात. आणि अशा पद्धतीने तुम्ही हेअर ॲक्सेसरीज तुमच्याकडे जी काही असेल ती लावू शकता किंवा रिअल फ्लावर्ससुद्धा तुम्ही असे इथे अटॅच करू शकता. तर ही हेअरस्टाईल जी आहे झटपट आहे दोन ते तीन मिनिटांमध्ये होते आणि दिसायलासुद्धा खरंच खूप सुंदर दिसते. इथे तुम्ही ब्रॉच वगैरे लावलात ना अजून छान दिसेल. तसंच इथे बघणार आहोत आपण हेअरस्टाईल नंबर टू. आता इथे काही मैत्रिणी ज्या आहेत त्यांना साईड पार्टिशन करायला आवडतं, त्यांच्यासाठी स्पेशली आहे. तर इथे सुद्धा मी काही वेगळं केलेलं नाही आहे, रेग्युलरप्रमाणे थोडे थोडे केस घेऊन आहेत ते घेऊन छान असे एकमेकात गुंतवून छान असे घेतलेले आहेत. आणि समोर इथे साईडने मी छान असे फ्लेक्स काढून घेतलेले आहेत. आणि हे जे केस आहेत ना तुम्हाला असं ज्यांचे केस पातळ वगैरे असतील ना त्यांच्यासाठी खरंच ही बेस्ट आयडिया आहे. आणि बघू शकता अशा पद्धतीने थोडे थोडे आपल्याला केस घेऊन थोडेसे असे उचकून त्याला थोडंसं उंच करून घ्यायचं आहे. बाउन्सी जो आहे तो आपला छान असा केसांचा लुक दिसतो. आणि तुमचे केस समोरचे पातळ असतील तर अशा पद्धतीने हेअरस्टाईल केली, थोडीशी बाउन्सी केली ना आपले जे केस आहेत ना ते छान असे भरून दिसतात आणि मस्तपैकी खूप छान हेअरस्टाईल दिसते आणि अगदी सिंपल आणि साधी आहे. असं जास्त ओव्हर काही केल्यासारखं वाटत नाही किंवा काहीच केलं नाही आहे असं पण वाटत नाही. अशा पद्धतीची ही जी आहे ती आपली ही सेकंड हेअरस्टाईल आहे. आणि अगदी ही सुद्धा झटपट दोन ते तीन मिनिटांमध्ये होते. अगदी अगदी लग्न सराईमध्ये तुम्हाला असं वाटत असेल की यार मला मी हेअरस्टाईल तर छान पाहिजे पण मला पार्लरमध्ये जाऊन करायची नाही आहे किंवा मला सध्या तेवढे पैसे वेस्ट घालवायचे नाही आहेत, तर तुम्ही अशा पद्धतीच्या हेअरस्टाईल ज्या आहेत त्या घरच्या घरी करू शकता. अगदी लग्न कार्यात सुद्धा हेअरस्टाईल खरंच खूप सुंदर दिसतात. साडी वगैरे घातली ना त्यावरती खूपच छान दिसतात. तर बघा मागच्या केसांची जी आहे ती पोनी बांधून घेतलेली आहे. इथे मी मस्तपैकी डोनट यूज केलेला आहे आणि डोनटवरून अशा पद्धतीने केस जे आहेत ते समोरच्या बाजूने असे एक साईडने बघा छान असे मी काढून घेतलेले आहेत. आणि हे जे राहिलेले केस आहेत ना आपले ते छान असे दोन पार्ट करून घ्यायचे आहेत, त्यांना छान असं विंचरून घ्यायचं आहे. आणि आता इथे व्हिडिओमध्ये जसं मी दाखवलं तसं बघू शकता, हा जो आहे इकडचे केस जे आहेत ते पलीकडच्या साईडनं वरच्या साईडने छान असे घेतलेले आहेत व्यवस्थित हे करून. आणि इथे जे आहेत ते बाकीचे केस राहिलेले आहेत ते अटॅच करून घ्यायचे आहेत, छान असे युपीने त्याला सेक्युअर करून घ्यायचं आहे. सेम इकडचे सुद्धा केस तसेच विंचरून वगैरे व्यवस्थित करून पलीकडच्या साईडने त्याच्या अपोजिट डायरेक्शनने अशा वरच्या पद्धतीने छान असं त्याच्यावरती सेट करून घ्यायचे आहेत आणि ते सुद्धा केस आतमध्ये टाकून छान असं युपीनं तिथे सेक्युअर करून घ्यायचं आहे.
आणि अशा पद्धतीने आपला जो हा बन आहे ना छान असा रेडी झाला आहे. तुम्ही ते गजरा लावा किंवा आर्टिफिशियल काही लावून वेण्या वगैरे लावून छान असं सुंदर सजवू शकता. खरंच खूप सुंदर दिसते ही सुद्धा हेअरस्टाईल. आणि आता इथे हेअरस्टाईल नंबर तीन आपण पाहणार आहोत. ही सुद्धा अगदी सोपी आहे. इथे मी पोनी बांधलेली आहे. आता इथे मी समोरची हेअरस्टाईल तुम्हाला काही दाखवली नाही आहे, पण फक्त मी मागे हेअरस्टाईल कशी करू शकतो ती दाखवलेली आहे. आता पोनीमधून जे आहेत ते दोन भाग करून अशा पद्धतीने केस आतमध्ये टाकून खालून असे काढून घेतले. ही प्रोसेस जी आहे ती मिनिमम मी तीन वेळा केलेली आहे, जेणेकरून काय होतं ना आपले केस जे आहेत ते व्यवस्थित असे एकदम गच्च टाईट होतात आणि आपला जो बन आहे ना तो अजिबात निघत नाही. आणि आता इथं बघू शकता परत फोर्थ टाइमला जो आहे तो बनसाठी मी पूर्ण केस असे मध्ये टाकून हळूहळू असे व्यवस्थित सगळे मध्ये टाकून घेतलेले आहेत आणि त्याला छान असं युपीने पूर्णपणे सेक्युअर करून घेतलेला आहे. हा बन इतका टाईट बसतो ना तुम्हाला काय सांगू, आणि अजिबात निघत नाही आणि दिसायला सुद्धा खूपच छान दिसतो. ज्यांचे केस जास्त असतील आणि ज्यांना डोनट वगैरे वापरायचा नाहीये त्यांनी ही हेअरस्टाईल सुद्धा करू शकता. अगदी झटपट दोन मिनिटांमध्ये हेअरस्टाईल दिसते आणि तुम्हाला.
तर मैत्रिणींनो, आजच्या हेअरस्टाईलमध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त कोणती हेअरस्टाईल आवडली ती मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आजच्या हेअरस्टाईल तुम्हाला कशा वाटल्या ते सुद्धा नक्कीच सांगा. तसेच नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कशावरती बघायला आवडेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. भेटू अशाच छान छान व्हिडिओ सोबत, तोपर्यंत घ्या. Thank you so much for watching. Bye.